आज आपण खूप सोप्या पद्धतीने आंबोळी आणि चटणी बनवतोय. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी हा बनवू शकता, दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी पण बनवू शकता. एकदम पोटभरीचं असं हे खाणं आहे, पटापट बनवून तयार होतं. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी 5 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. हे जुने तांदूळ आहेत एकदम. जो भात मऊ होतो असे तांदूळ घ्यायचे नाही आहेत, एकदम जुने तांदूळ घ्यायचे आहेत. इथे 5 वाट्या घेतलेले आहेत मी तांदूळ आणि हे तांदूळ आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. हे तांदूळ व्यवस्थित असे धुवून झाल्यानंतर आपल्याला 4 ते 5 तासांसाठी पाणी घालून हे असेच ठेवून द्यायचे आहेत, झाकण ठेवून. इथे मी 1 वाटी उडदाची डाळ घेते आणि आतमध्ये 1.5 चमचा मेथी घालते. 5 वाटी तांदळासाठी 1 वाटी उडदाची डाळ आणि 1.5 चमचा मेथी. हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि आतमध्ये पाणी घालून हे पण 4 ते 5 तासांसाठी असंच झाकून ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आता मी इथे डाळ आणि तांदूळ दोन्ही वाटून घेणार आहे. डाळ पण छापली छान अशी फुगलेली आहे बघा मस्तपैकी, आणि तांदूळ पण छान असे फुगलेले आहेत. मी सकाळी 11 वाजता हे भिजत घातलेले आहे, आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. इथे मी 1 वाटी पोहे घालते आतमध्ये. हे पोहे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे, डाळ, तांदूळ आणि पोहे. सध्या पाऊस असल्यामुळे सगळीकडे एकदम थंडगार झालेलं आहे आमच्याकडे इकडे, त्यामुळे संध्याकाळी 5 वाजता भिजत घातले डाळ आणि तांदूळ, म्हणजे हे वाटण जे संध्याकाळी भिजत घातलं की सकाळ पहाटेपर्यंत येतं छानपैकी फुलून. हे बघा अशा पद्धतीने हे लावून घ्यायचं आहे एकदम बारीक असं. पीठ लावायला जास्त पाणी घातलेलं नाही आहे, खूप पातळ असं करायचं नाही आहे, थोडं जाडसरच हे पीठ मिक्सरला लावून घ्यायचं आहे. नाहीतर जर जास्त पाणी झालं तर पीठ आल्यानंतर अजून पातळ होणार ते, त्यामुळे कमीत कमी पाणी वापरायचं आहे. अशा पद्धतीने मी सगळं हे आता पोहे पण लावून घेणार आहे. सगळे डाळ, तांदूळ आणि पोहे लावून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरला, बारीक असं वाटून घ्यायचं. इथे माझे सगळे मिक्सर लावून झालेले आहेत. आता हे मी सगळं पीठ एकजीव करून घेणार आहे. व्यवस्थित असं ढवळून ढवळून मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित ढवळलं गेलं पाहिजे ते. इथे मी पिठामध्ये 0.75 चमचा मीठ घालते आहे. 0.75 चमचाच मीठ घालायचं आहे, जास्त मीठ घालायची गरज नाही आहे. आपण उद्या सकाळी ज्यावेळी आंबोळी काढायला घेणार त्यावेळी उरलेलं मीठ चव घेऊन घालायचं आहे आणि व्यवस्थित असं फेटून घ्यायचं हे पीठ. मग छान असं फुलून येतं ते, व्यवस्थित ढवळलं फेटलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर मी इथे 1 चमचा तेल घालते मधोमध आणि त्याच्यावर गरम गरम जो कोळसा असतो ना चुलीमध्ये तो घालायचा आहे वर तेलावर.
आणि त्याच्यावर पुन्हा थोडंसं तेल घालायचं आणि झाकून हे ठेवून द्यायचं. तुमच्याकडे जर कोळसा नसेल तर तुम्ही कोळसा नाही ठेवलात तरी चालेल, पण हे पीठ उबदार जागेवर ठेवायचं आहे, जिथे उष्णता आहे अशा जागेवर, म्हणजे छान येणार. दुसऱ्या दिवशी सकाळी आता आपण हे आंबोळ्या वगैरे बनवायला घेणार आहोत. आमच्याकडे छान असा पाऊस पडतोय. मी कढीपत्ता घेऊन आलेले आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला थोडं दाखवते बाहेरचं. आमच्याकडे मस्त असा पाऊस चालू आहे, सगळं हिरवंगार झालेलं आहे. आता पहिल्यांदा आपण चटणी बनवून घेणार आहोत. चटणीसाठी मी इथे मिक्सर घेतलेला आहे. मिक्सरमध्ये खोबरं घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 4 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. इथे मिरची घातलेली आहे, हिरवी मिरची. गूळ घालायचं आहे चवीनुसार, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालू शकतं. लिंबू घालायचं आहे आणि मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आतमध्ये आणि थोडं पाणी घालून घ्यायचं. आणि हे सगळं वाटण आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे, चटणीचं वाटण. हे बघा, अशा पद्धतीने असं लावून घ्यायचं आहे मिक्सरला. आणि मी आता एका भांड्यामध्ये काढून घेते ही चटणी. आणि मी आता फोडणीची तयारी करते. चटणीला फोडणी घालण्यासाठी इथे कडलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेलामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली पाहिजे, त्याच्यानंतर मग जिरं घालायचं आहे आतमध्ये, थोडासा हिंग घालायचा आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे वर. आणि हे जे फोडणी आहे ती छान अशी गरम गरम फोडणी चटणीवर घालून चटणी ढवळून घ्यायची आहे. तुम्हाला हवी असेल तर थोडी पातळ बनवली तरी चालू शकते, थोडं पाणी जास्त घालायचं आतमध्ये चटणीमध्ये. आता आपलं पीठ आलंय का बघूया. हे बघा, छान पद्धतीने आपलं पीठ आलेलं आहे. वरचा कोळसा हळू काढून टाकायचा आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त आपलं पीठ आलेलं आहे ते. छान असं फेटून घ्यायचं पुन्हा एकदा पीठ व्यवस्थित असं फेटलं गेलं पाहिजे, म्हणजे आंबोळ्या अशा मऊ लुसलुशीत होणार. आंबोळ्या काढण्यासाठी हे मी भांड्यात काढून घेते पीठ थोडं.
आणि आतमध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. काल मी थोडंच मीठ घातलेलं, आता अजून थोडं मीठ घालून घ्यायचं चवीप्रमाणे. आता आपलं आंबोळीचं पीठ बनवून तयार झालेलं आहे एकदम. आता मी इथे तेल घेतलेलं आहे आणि इथे हा कांदा घेतलेला आहे. कांद्याच्या वरचा भाग जो आहे ना तो मी काढून टाकलेला आहे. याने आपण आता भिड्याला तेल लावणार आहोत. व्यवस्थित असं तेल लावून झाल्यानंतर गरम गरम तवा असताना तव्यावर घालायची आंबोळी. तवा छान असा गरम झालेला असायला हवा. मी इथे 1.5 चमचा घातलेला आहे तो आंबोळीचं पीठ आणि अशा पद्धतीने पसरून घ्यायची आहे. हे बघा किती जाळी पडली आहे बघा आपल्या आंबोळीला. छानपैकी आपलं पीठ तयार झालेलं आहे बनवून. ते थोडा वेळ झाकून ठेवायचं. हे बघा अशा पद्धतीने मस्त अशी आपली आंबोळी बनवून तयार झालेली आहे बघा. ही काढून घ्यायची आहे. मी इथे जाळी घेतलेली आहे, जाळीवर काढलेली आहे, म्हणजे वाफ धरणार नाही आंबोळीला. अशाच पद्धतीने मी सगळ्या आंबोळ्या काढून घेणार आहे. आपलं पीठ एकदम मस्त आलेलं आहे बघा, जाळी किती छान पडलेली आहे. मस्त अशा आपल्या आंबोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. अशा गरमागरम आंबोळ्या आणि बरोबर चटणी तुम्ही नक्की बनवा. आणि आजची Recipe माझी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.